पुण्याच्या नेहमीच्या धावपळीपासून थोडंसं दूर बोपदेव घाटाच्या वळणावळणाच्या रस्त्याने आपण जातो तेव्हा एका शांत आणि हो, थोड्याशा गूढ ठिकाणी पोचतो, श्री क्षेत्र कानिफनाथगड. आज आपण जरा याच ठिकाणाबद्दल सखोल बोलणार आहोत. आपल्याकडे काही लेख आणि माहितीपूर्ण नोंदी आहेत. म्हणजे नेमकं काय आहे इथला इतिहास, तिची दर्शनाची पद्धत आहे ती इतकी वेगळी का आहे आणि त्यामागची श्रद्धा, हे सगळं समजून घेऊया. खरं तर शहराच्या इतक्या जवळ असूनही हे ठिकाण आपल्याला एका पूर्णपणे वेगळ्या जगात घेऊन जातं, नाही का?
अगदी. आणि या जागेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे मंदिरात आत जाण्याचा मार्ग. म्हणजे बघा, तिथे मोठा दरवाजा नाहीये. तर एका लहानशा, अगदी खिडकीसारख्या भुयारातून सरपटत आत जावं लागतं.
चला तर मग याबद्दल अजून जाणून घेऊया.
नक्कीच. आता बघा, या जागेचं महत्त्व समजून घ्यायचं असेल तर आपल्याला आधी नाथ संप्रदायाबद्दल थोडं माहिती करून घ्यावं लागेल. हा भारतातला एक महत्त्वाचा शैव संप्रदाय आहे. त्याची मुळं थेट आदिनाथ म्हणजे भगवान शिवांपर्यंत पोचतात असं मानलं जातं. आणि ही परंपरा म्हणजे मुख्यत्वे गुरु-शिष्य जोडीतूनच पुढे विकसित झाली आहे. महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर शैव आणि शाक्त संप्रदायांनंतर नाथ संप्रदायाचा प्रभाव खूप खोलवर दिसतो. अनेक डोंगरमाथ्यांवर, अगदी किल्ल्यांवर किंवा दुर्गम ठिकाणी आपल्याला नाथपंथीयांची पवित्र स्थळं आढळतात. आणि बोपगावचं हे मंदिर त्यापैकीच एक महत्त्वाचं स्थान आहे असं म्हणायला हरकत नाही.
आणि या संप्रदायात ते नवनाथांचं स्थान पण खूप महत्वाचं आहे, बरोबर?
हो, अगदी. नवनाथांची संकल्पना या परंपरेत खूप महत्वाची आहे. असं मानलं जातं की विष्णूच्या 9 अवतारांनीच पृथ्वीवर या 9 नाथ सिद्धांच्या रूपात जन्म घेतला. त्यामुळे या संतांना एक प्रकारचं दैवी महत्त्व प्राप्त झालं आहे. आणि कानिफनाथ हे याच 9 प्रमुख नाथांपैकी एक मानले जातात.
श्री कानिफनाथ महाराज, मी ऐकलंय की परंपरेनुसार ते प्रबुद्ध नारायणाचे अवतार आणि जालंधरनाथांचे शिष्य होते.
त्यांना राजयोगी असंही म्हणतात. म्हणजे यातून त्यांचं आध्यात्मिक सामर्थ्य आणि व्यक्तिमत्व प्रभावी असल्याचं जाणवतं. पण असं दिसतंय की त्यांची नेमकी ऐतिहासिक ओळख थोडीशी, काय म्हणतात त्याला, गुंतागुंतीची आहे. वेगवेगळ्या शतकांमध्ये कान्हपा, कृष्णपाद, कानुपा अशी वेगवेगळी नावं येतात. आणि हीच गोष्ट या जागेला अजून इंटरेस्टिंग बनवते. खरं तर ह्या स्थानाचं एक वैशिष्ट्य म्हणजे कानिफनाथांची ही जी अनेक पैलू असलेली थोडी अस्पष्ट ओळख आहे ना, त्यात इतिहासाचे आणि श्रद्धेचे अनेक धागे असे एकत्र गुंफलेले दिसतात. उदाहरण द्यायचं झाल्यास 9व्या शतकातले कापालिक कानपा आहेत, मग 13व्या शतकातल्या लीळाचरित्रात उल्लेख येतो. इतकंच नाही तर 15व्या शतकात शाह रमजान नावाचे एक सुफी संत होते, जे मूळचे हिंदू होते आणि नंतर सुफी झाले. त्यांचाही संबंध काही ठिकाणी कानिफनाथांशी जोडला जातो.
अच्छा, म्हणजे एकाच नावामागे इतके वेगवेगळे संदर्भ आहेत आणि म्हणूनच कदाचित हे स्थान हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समुदायांसाठी पवित्र मानलं जात असावं.
अगदी तसंच आहे. ही जी ऐतिहासिक संदिग्धता आहे किंवा जी बहुस्तरीय ओळख आहे, त्यामुळेच कानिफनाथांची समाधीस्थळं दोन्ही धर्मांच्या अनुयायांसाठी आदराची ठरली आहेत. महाराष्ट्रामध्ये कानिफनाथांची दोन प्रमुख स्थळं आहेत. एक आहे अहमदनगर जिल्ह्यातलं मढी.
हो, मढीबद्दल ऐकलंय.
ते त्यांचं मुख्य संजीवन समाधीस्थळ मानलं जातं. तिथे होळी आणि रंगपंचमीला खूप मोठी यात्रा भरते. ते नाथ संप्रदायाचं एक प्रकारे मुख्य केंद्रच आहे, म्हणजे हब म्हणू शकतो आपण.
आणि दुसरं ठिकाण म्हणजे पुण्याजवळचं बोपगाव. मग बोपगावचं महत्त्व मढीपेक्षा वेगळं कसं ठरतं?
तर मढीच्या तुलनेत बोपगावचं मंदिर हे गड किंवा दुय्यम महत्वाचं तीर्थक्षेत्र म्हणता येईल. जणू काही ते एका मुख्य केंद्राशी जोडलेलं एक स्थानिक केंद्र, स्पोक आहे. विशेषतः पुण्यातील लोकांसाठी सहज पोचता येण्यासारखं. इथली आत्ताची वास्तू जरी आधुनिक दिसत असली तरी काही पुरातत्वीय पुराव्यांनुसार असं वाटतं की मूळ मंदिर 17व्या शतकातलं असावं आणि ते एका समाधीवर म्हणजे तुरबतवर उभारलेलं आहे. तुरबत हा शब्द अनेकदा सुफी संतांच्या समाधीसाठी वापरला जातो.
हो, अच्छा.
त्यामुळे तो जो हिंदू मुस्लिम समन्वयाचा धागा आहे त्याला अजून बळकटी मिळते.
कानिफनाथांशी जोडलेल्या अनेक कथा पण ऐकायला मिळतात. म्हणजे त्यांचा जन्म हत्तीच्या कानातून झाला म्हणून कानिफनाथ नाव मिळालं, ही कथा तर खूप प्रसिद्ध आहे.
हो हो.
मग गुरु गोरक्षनाथांसोबतच्या त्यांच्या काही संघर्षाच्या कथा आहेत. राजस्थानमधल्या कालबेलिया समाजाशी त्यांचं नातं आहे म्हणतात. राणी मैनावती आणि राजा गोपीचंद यांच्या कथांमध्ये पण त्यांचा उल्लेख येतो. या सगळ्यामुळे त्यांचं व्यक्तिमत्व अजूनच गूढ आणि आकर्षक वाटतं, नाही का?
अगदी. आणि या सगळ्या आख्यायिका, हा इतिहास, ही पार्श्वभूमी मनात ठेवून जेव्हा आपण प्रत्यक्ष त्या गडावर जातो तेव्हा तिथलं वातावरण आणि अनुभव कसा असतो ते बघणं महत्वाचं आहे.
हो, खरंय. कानिफनाथ गडावर पोचल्यावर खरंच एक शांत आणि पवित्र वाटतं. शेवटचा जो टप्पा आहे तो थोडा चढाचा आहे. म्हणजे गाडी पायथ्याशी लावून साधारण 20-30 पायऱ्या चढून जावं लागतं किंवा एक कच्चा रस्ता पण आहे. श्री क्षेत्र कानिफनाथ गड अशी एक सुंदर कमान दिसते, आपलं स्वागत करते. मुख्य मंदिराच्या परिसरात दत्त, राम, विठ्ठल रखुमाई, हनुमान आणि कालभैरव यांची छोटी पण सुबक मंदिरं आहेत. आणि काही भिंतींवर नवनाथांच्या जन्माच्या कथा दाखवणारी शिल्प आणि चित्र पण आहेत. ती बघून परत त्या इतिहासाची आठवण होते.
मुख्य मंदिर जे आहे ते रचनेनं एका लहान गुहेसारखं आहे. आतलं गर्भगृह तसं बरंच मोठं आहे म्हणा.
अच्छा.
पण त्यात प्रवेश करण्याचा मार्ग तोच या ठिकाणचं खरं वैशिष्ट्य आणि आकर्षण आहे. तो केवळ एक रस्ता नाहीये, तर एक शारीरिक आणि मानसिक कसोटीच आहे. स्थानिक लोक त्याला आजमाईश असंही म्हणतात. नाथ संप्रदायात प्रत्यक्ष अनुभवाला आणि साधनेला खूप महत्त्व दिलं जातं. कदाचित म्हणूनच इथली दर्शन पद्धत ही केवळ एक धार्मिक विधी न राहता एक प्रकारची परीक्षा ठरते.
म्हणजे हा अनुभव फक्त श्रद्धेचा नाही, तर थोडासा साधनेचा भाग पण आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो.
वेगळी आहे. त्याचे काही नियम आहेत. पहिला म्हणजे गाभाऱ्यात फक्त पुरुषांनाच प्रवेश मिळतो.
फक्त पुरुषांना?
हो, महिला बाहेरूनच दर्शन घेतात आणि तिथेच उभं राहून पूजा वगैरे करतात. दुसरा महत्त्वाचा नियम आहे वस्त्रांचा.
आत जाण्यापूर्वी पुरुषांना कमरेच्या वरचे सगळे कपडे, शर्ट, टी शर्ट, बनियन आणि कमरेचा बेल्ट पण काढून ठेवावा लागतो.
अरे!
फक्त आतली बनियन चालते आणि मंदिराकडून एक केशरी रंगाची लुंगी दिली जाते, ती नेसावी लागते. मगच आत प्रवेश.
पण यामागे काहीतरी कारण असेल ना? हा नियम कशाचं प्रतीक मानला जातो?
हो, असं म्हणतात की हा वस्त्रबदल म्हणजे स्वतःच्या अहंकाराचा, सामाजिक ओळखीचा, आपलं पद, प्रतिष्ठा या सगळ्याचा त्याग करून देवापुढे अगदी लीन होऊन जायचं, याचं ते प्रतीक आहे.
आणि मग येतो तो प्रत्यक्ष आत जाण्याचा क्षण, जो अनेकांसाठी थोडा भीतीदायक पण असतो, नाही का?
अगदी. गर्भगृहाचं प्रवेशद्वार म्हणजे अंदाजे 1.5 फूट लांब रुंद असलेलं एक लहानसं दगडी छिद्र आहे.
फक्त 1.5 फूट?
हो, तिथे असलेले पुजारी किंवा सेवेकरी मार्गदर्शन करतात की कसं जायचं, गरज लागली तर मदतही करतात. आधी दोन्हीही हात आत घालायचे, मग एका विशिष्ट अँगलमध्ये शरीर वाकवून अक्षरशः सरपटलासारखं स्वतःला त्या लहान जागेतून आत ढकलायचं.
बापरे!
इथली श्रद्धा खूपच जबरदस्त आहे. असं मानलं जातं की व्यक्ती कितीही स्थूल असली, कितीही मोठ्या शरीराची असली, तरी मनात खरी श्रद्धा असेल तर ती व्यक्ती सहजपणे आत जाऊ शकते. हे ऐकताना किंवा बघताना सुरुवातीला थोडी भीती वाटते खरं सांगायचं तर. कल्पना करूनच अनेकांना घाम फुटतो.
हो ना.
पण जेव्हा आपण बघतो की इतर लोक अगदी वेगवेगळ्या शरीरयष्टीचे सहज आत जातायत, तेव्हा इतरांनाही धीर येतो.
आणि आत गेल्यावर काय अनुभव असतो?
आत गेल्यावर सुरुवातीला जरा अंधार वाटतो, पण लगेच डोळे सरावतात. आत कानिफनाथांची समाधी आहे. त्यावर हिरव्या रंगाचं कापड घातलेलं असतं, जसं आपण दर्ग्यामध्ये बघतो तसं.
अच्छा, दर्ग्यासारखं?
हो, तिथे उदबत्तीचा सुगंध असतो आणि एक खूप शांत, पवित्र असं वातावरण जाणवतं. दर्शन घेऊन झाल्यावर बाहेर येण्याची पद्धती तशीच आहे. ज्याप्रमाणे आत गेलो त्याचप्रमाणे उलटक्रमाने, म्हणजे पाय आधी बाहेर काढून यावं लागतं.
म्हणजे देवाकडे पाठ न करता?
हो, देवाच्या समाधीकडे पाय होणार नाहीत याची विशेष काळजी घेतली जाते. एक स्थानिक समज असाही आहे की जो व्यक्ती समाधीकडे डोकं टेकवून कृतज्ञता व्यक्त करतो तो सहज बाहेर येतो. पण जो पाय करतो किंवा अनादर दाखवतो तो अडकतो म्हणतात. अर्थात ही पूर्णपणे श्रद्धेची गोष्ट आहे. आता जरा प्रवासाबद्दल बोलूया. मंदिरापर्यंतचा जो बोपदेव घाटातून जाणारा रस्ता आहे तो स्वतःच एक सुंदर अनुभव आहे. पुण्याहून निघाल्यावर साधारणपणे कोंढवा, मग खडी मशीन चौक आणि तिथून पुढे बोपदेव घाट लागतो. घाट चढून गेल्यावर बोपगाव येतं आणि तिथून जवळच कानिफनाथ मंदिर आहे. अंतर शहराच्या केंद्रापासून साधारण 25-30 किलोमीटर असेल आणि गाडीनं जायला पाऊण तास ते एक तास लागतो साधारणपणे.
आणि हा घाट निसर्गरम्यतेसाठी पण ओळखला जातो, नाही का? विशेषतः पावसाळ्यानंतर.
हो, अगदी. पावसाळ्यानंतर तर हा घाट अक्षरशः हिरवईने नटलेला असतो. असं वाटतं जणू डोंगरावर हिरवईची दाट मखमल पसरली आहे. आजूबाजूला दिसणारी शेती, छोटी धरणं, शांत वातावरण. प्रवास खूप छान वाटतो.
काही जण दिवे घाट आणि सासवड मार्गे पण येतात.
हो, तोही एक मार्ग आहे.
ज्यांना थोडा मोठा प्रवास करायचा असेल आणि आजूबाजूची दुसरी ठिकाणं पण बघायची असतील, त्यांच्यासाठी तो पर्याय चांगला आहे.
प्रवासाचा विचार करताना काही व्यावहारिक गोष्टी आणि संभाव्य धोके पण लक्षात ठेवायला हवेत.
जसं की?
पहिली गोष्ट म्हणजे मंदिराकडे जाणारा शेवटचा जो साधारण 500 मीटरचा रस्ता आहे ना, तो थोडा अरुंद आहे, चढणीचा आहे आणि काही ठिकाणी त्याची अवस्था म्हणजे कच्ची किंवा खराब असू शकते. त्यामुळे बरेच लोक काय करतात, पायथ्याशीच गाड्या पार्क करतात आणि चालत जातात.
आणि रस्त्यांच्या एकूण स्थितीबद्दल काय सांगशील?
खडी मशीन चौकापासून घाटाच्या सुरुवातीपर्यंतच्या रस्त्यावर काही ठिकाणी खड्डे असू शकतात, त्यामुळे गाडी जरा हळू चालवावी लागते. तसंच घाटात आणि मंदिराकडे जाणाऱ्या शेवटच्या टप्प्यावर रस्त्यावर खडी, माती किंवा धूळ असू शकते.
अच्छा.
यामुळे दुचाकी घसरण्याचा धोका असतो, विशेषतः पावसाळ्यात किंवा त्यानंतर लगेच. त्यामुळे बायकर्सनी जरा जास्त काळजी घेणं आवश्यक आहे.
आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने काही सूचना?
हो, महत्वाचं म्हणजे बोपदेव घाट संध्याकाळनंतर खूपच निर्मनुष्य आणि शांत होतो. त्यामुळे शक्यतो दिवसा उजेडीच भेट देऊन अंधार पडायच्या आत परत येणं जास्त सुरक्षित आहे. भूतकाळात काही घटना घडल्या आहेत जिथे संध्याकाळी उशिरापर्यंत थांबलेल्या पर्यटकांना, विशेषतः लहान ग्रुप्सना किंवा जोडप्यांना काही अडचणी आल्या होत्या.
अरे देवा.
त्यामुळे वेळेचं नियोजन महत्वाचं आहे. अर्थात आता अशी माहिती आहे की रस्त्यांची दुरुस्ती, डांबरीकरण आणि काही ठिकाणी CCTV कॅमेरे आणि लाईट्स बसवण्याचं काम सुरू आहे किंवा हाती घेतले आहे.
चला, हे ऐकून बरं वाटलं.
वळ पण टिकून असते.
आणि पावसाळ्यात?
पावसाळ्यात म्हणजे जून ते ऑगस्ट निसर्गरम्यता खूप छान असते. घाट धुक्यात हरवलेला असतो, पण जसं आधी म्हटलं, रस्ते निसरडे असू शकतात आणि व्हिजिबिलिटी कमी असू शकते. त्यामुळे गाडी चालवताना जास्त काळजी घ्यावी लागते. वाहनाच्या बाबतीत म्हणाल तर ज्या गाड्यांचा ग्राउंड क्लिअरन्स जास्त आहे त्या शेवटच्या टप्प्यासाठी थोडे जास्त सोयीचे ठरतात. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की घाटाच्या काही भागांमध्ये मोबाईल नेटवर्क खूपच वीक असू शकतं किंवा कधीकधी अजिबात नसतं.
हो, हे महत्वाचं आहे. आता थोडी पर्यटकांसाठीची माहिती घेऊ. मंदिराच्या वेळा साधारणपणे सकाळी 5 पासून रात्री 10 पर्यंत असतात. पायथ्याशी गाडी लावण्यासाठी पार्किंगची सोय आहे.
रोज दुपारी 12 वाजता आरती होते आणि त्यानंतर महाप्रसाद असतो. इथली एक पद्धत मला खूप आवडली.
कोणती?
भाविक स्वतःचं ताट घेऊन जेवतात आणि जेवणानंतर ते स्वतः स्वच्छ धुवून जागेवर ठेवतात. खूप चांगली आणि अनुकरणीय गोष्ट आहे ही.
खरंच की.
परिसरात छोटी हॉटेल्स आहेत जिथे चहा, नाश्ता, भेळ, मिसळपाव असं काही मिळतं. पूजेचं साहित्य विकणारी दुकानं पण आहेत.
आणि फोटोग्राफीचं काय? नियम काय आहेत?
मंदिराच्या आवारात म्हणजे बाहेरच्या परिसरात फोटो काढायला परवानगी आहे.
निसर्गरम्य परिसर आहे, मंदिराची बाहेरची रचना आहे, त्याचे फोटो काढू शकतो. पण गर्भगृहाच्या आत फोटो काढायला किंवा व्हिडिओ करायला सक्त मनाई आहे.
अच्छा. आणि उत्सवांबद्दल एक गोष्ट स्पष्ट करायला हवी. बऱ्याचदा लोकांचा गैरसमज होतो.
काय?
कानिफनाथांची मुख्य वार्षिक यात्रा आणि होळीचा मोठा उत्सव हा अहमदनगर जिल्ह्यातल्या मढीला होतो, बोपगावला नाही.
ओ, ठीक आहे.
बोपगावमध्ये महाशिवरात्री किंवा इतर काही विशेष दिवशी गर्दी वाढते, पण ती मोठी यात्रा किंवा उत्सव मढीलाच असतो. आणि एक गंमत सांगू का?
हो.
पुणे आणि आसपासच्या परिसरात अनेक ठिकाणी उसाच्या रसवंतीगृहांना किंवा इतर छोट्या व्यवसायांना कानिफनाथ कृपा किंवा नवनाथ रसवंती गृह असं नाव दिलेलं दिसतं.
अरे हो, हे खरंय, मी पण पाहिलंय हे.
हे काय दर्शवतं? हे म्हणजे स्थानिक लोकांच्या मनात या देवाविषयी आणि नाथ संप्रदायाबद्दल असलेली श्रद्धा आणि आदर दाखवतं. अनेकदा हे व्यावसायिक स्वतः नाथ संप्रदायाचे अनुयायी असतात किंवा त्यांच्या कुटुंबाची श्रद्धा असते आणि ते आपल्या व्यवसायाच्या नावातून ती व्यक्त करतात. एक प्रकारे लोकसंस्कृती आणि श्रद्धा यांचा हा सहज संगम आहे.
कानिफनाथ गडाच्या भेटीसोबत आजूबाजूला फिरण्यासाठी अजूनही काही चांगली ठिकाणं आहेत. सासवड आणि पुरंदरचा परिसर जवळ आहे.
हो.
त्यामुळे जेजुरीचं प्रसिद्ध खंडोबा मंदिर, ऐतिहासिक पुरंदर किल्ला, नारायणपूरचं बालाजी मंदिर, मस्तानी तलाव, अगदी मल्हारगड किल्ला ही सगळी ठिकाणं एका दिवसाच्या भेटीत आरामात कव्हर होऊ शकतात.
म्हणजे निसर्ग, इतिहास आणि अध्यात्म तिन्हीचा अनुभव मिळतो.
अगदी.
मग या सगळ्या माहितीवरून काय म्हणता येईल? एकंदरीत काय आहे हे ठिकाण?
तर थोडक्यात सांगायचं झालं तर कानिफनाथ गड हे शहराच्या अगदी जवळ असूनही आपल्याला निसर्गाची शांतता देणारं, नाथ संप्रदायाचा गूढ इतिहास उलगडणारं ठिकाण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रद्धेची कसोटी पाहणारा तो गर्भगृहातल्या प्रवेशाचा अनोखा अनुभव आणि विविध धार्मिक सांस्कृतिक परंपरांचा संगम असलेलं हे एक अद्वितीय स्थान आहे. इथे इतिहासाचे आणि श्रद्धेचे वेगवेगळे थर एकमेकांमध्ये मिसळलेले दिसतात. आपण सुरुवातीला बोललो तसा तो हिंदू मुस्लिम समन्वयाचा धागाही इथे जाणवतो.
खरंच, त्या लहानशा जागेतून आत जाण्याचा तो अनुभव आणि त्याच्याशी जोडलेली ती श्रद्धा की माणूस कितीही मोठा असला तरी फक्त श्रद्धेच्या बळावर आत जाऊ शकतो, ही कल्पनाच खूप प्रभावित करते.
अगदी. आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा असा आहे की उपलब्ध माहितीनुसार हे स्थान एका तुरबत म्हणजे समाधीवर उभारलं गेलं आहे.
त्याचा संबंध कानिफनाथ किंवा कानफा नावाच्या वेगवेगळ्या ऐतिहासिक व्यक्तींशी जोडला जातो, ज्यात सुफी संतांचाही समावेश असू शकतो. यावरून आपल्याला काय दिसतं की श्रद्धास्थानं कशी विकसित होतात, ती वेगवेगळ्या ऐतिहासिक आठवणी आणि परंपरांना स्वतःमध्ये कसं सामावून घेतात आणि जरी ऐतिहासिक तपशील पूर्णपणे स्पष्ट नसले तरीही वेगवेगळ्या समुदायांसाठी एक सामायिक पवित्र जागा कशी निर्माण होते, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
श्रद्धा आणि परंपरेचे हे जे गुंफलेले अनेक पदरी स्तर आहेत, ते आपल्याला आपल्या भूतकाळाबद्दल आणि वर्तमानाबद्दल नेमकं काय सांगतात, हा प्रश्न नक्कीच विचार करण्यासारखा आहे.